नमस्कार, सीतांजली किचनमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. चला पाटवडी बनवूया. त्यासाठी वाटण आहे, एक कांदा घेतला आहे, कोथिंबीर भरपूर घेतले, सर्वच ह्याच्यामध्ये टाकण्यासाठी धने घेतलेत, आलं लसूण घेतले, बेसन आणि ठेचा करण्यासाठी मिरच्या आणि जिरं. त्यानंतर आपण गॅसवरती तवा ठेवलेला आहे, तेल ओतून घेतले. आता यामध्ये आपण एक कांदा आहे तो चांगला भाजून घ्यायचा आहे. छान असा आपण परतवून घेऊया कांदा. तर बघा अशा पद्धतीने आपण कांदा चांगला परतवून घेतला आहे. आता इथे मध्ये थोडीशी जागा करून घ्यायची आहे आणि मग तिथे आपण एक चम्मच जे धने घेतले ते पण वाटायचे आहेत. तर म्हणजे फ्रेश धने वगैरे टाकले ना साबूत, तर ते वाटल्यानंतर त्याचं मस्त असं भाजीला चव खूप छान लागते. तर चला आता हे सर्व आपण चांगलं भाजून घ्यायचे आणि बघा छान भाजून झालेलं आहे. आता आपण खोबरं आहे ते गॅसवरती असंच भाजून घेत आहे मी आणि नंतर सुरीने कापून आणि मग वाटायला टाकायचं आहे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये. तर खोबरं छान असं भाजून झालेलं आहे. आता पहिले आहे ना हा मिरचीचा ठेचा आहे जे आपण पाटोड्या करू ना त्यामध्ये टाकण्यासाठी बेसनामध्ये, तर ते ठेचा वाटून घेतले आहे. त्यानंतर यामध्ये आपण सर्व टाकून घेतले. आता त्यामध्ये कोथिंबीर टाकून हे सुद्धा वाटण मी आता करून घेत आहे. वाटण वाटून झालेलं आहे. आता आपण पातोड्यासाठी इथे पीठ आहे ते करून घेऊया. तर इथे मी बेसन घेत आहे, ते चाळून घेते. आता पहिले मी चाळलेलं नव्हतं तर मी चाळून घेत आहे. तर बघा पीठ चाळून झालेलं आहे. आता यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. जो ठेचा मी वाटलाय ना तो ठेचा आपण आता यामध्ये टाकायचा आहे. यामध्ये आपण मिरची, लसूण आणि जिरं घेतलं होतं, हळद टाकायची आहे आणि त्यानंतर आपण यामध्ये थोडंसं हिंग टाकलेलं आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आणि थोडीशी मिरची पावडर टाकणार आहे मी. आता आपण मस्तपैकी हा असा गोळा आहे बेसनचा एक पीठ जसं मळतो आपण चपातीचं तसा एक गोळा मळून घ्यायचा आहे. एक चपातीचा गोळा होईल असं मळायचं आपल्याला, घट्ट मळायचा आहे. बघा असा हा एक गोळा मोठा मळून घेतला आहे मी. आपल्याला किती पातोड्या करायचे तसं पीठ घ्यायचे. तर आपण इथे जे वाटण केलेलं आहे आता कढईमध्ये आपण तेल टाकून घेतले आणि ना वाटण हे चांगलं आता परतवून घ्यायचे. तेल थोडंसं जास्त घेतले मी या भाजीला. तर इथे खानदेशमध्ये अशी भाजी करतात. वाटण परतून झाले. आता आपण काळा मसाला, मिरची पावडर, धना पावडर, हळद असे मसाले घेतले, ते सुद्धा छान असे परतवून घ्यायचे, पाहू शकता. आता यामध्ये मी कढीपत्ता टाकून घेतला आहे.
परत एकदा छान मिक्स झालेला आहे बघा आणि मस्त परतून झाला आहे मसाला. आता आपण त्यामध्ये पाणी टाकलं एक ग्लास, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. अजून थोडं पाणी टाकणार आहे मी. आपल्याला किती रस्सा पाहिजे तसं करायचं आहे. आता आपण इथे लाटून करणार आहोत, त्यामुळे मी पोलपाट घेतले आणि त्याच्यावर थोडंसं बेसन पीठ टाकून घेतले, कारण बेसन आहे ना ते पोलपाटाला खूप चिकटतं, म्हणून आपण पीठ लावून लाटून घ्यायचे. तर बघा अशा पद्धतीने हलक्या हाताने असे लाटायचे. तर बघा अशा पद्धतीने मी लाटून घेतलेली आहे. आणि आता आपण एवढी जाडी ठेवली मी आणि आता आपण कापून घेऊया. आता सुरीला थोडंसं तेल लावत आहे आणि तेल लावून मग कापायचे, ते चिकटतं म्हणून त्यासाठी. तर बघा अशा पद्धतीने मी कापत आहे, ते चिकटते ते सुरीला, बेसन पीठ आहे ना त्याच्यामुळे. आणि असं मी कापून घेतलेलं आहे. तुम्ही ज्या आकाराने कापायचं असेल तसं कापून घेऊ शकता. तर आपण ही लाटून केलेली पाटोडे आहेत, पाटवडी. आता उकळती जी भाजी आहे रस्सा, त्यामध्ये आपल्याला एक एक करून सोडायचे आहे. तर लक्षात असू द्या, भाजी उकळल्यानंतरच आपल्याला सोडायचे, आधी नाही सोडायचं, नाही तर मग ते विरघळून जाईल आतमध्ये. तर पाहू शकता भाजी चांगली खळाखळ उकळते. तर 2 मिनटं मी झाकण देऊन उकळून घेणार आहे. 2 मिनटं झालेले आहेत आणि बघा हा पाटवडी रस्सा आपला छान असं झालेला आहे. पाटवडी पातोड्या असं म्हणतात, खानदेशमध्ये पातोड्या म्हणतात, म्हणून मी पातोड्या बोलत आहे. तर पाटवडी रस्सा कसा झाला नक्की सांगा. आता एका डिशमध्ये मी काढून दाखवत आहे. तर मस्त असा झणझणीत पाटवड्या रस्सा तयार आहे. चला परत भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.